नमस्कार दर्शक हो, मराठीतून कन्नडा शिका या सिरीजमध्ये आज आपण मागील व्हिडिओमध्ये जी लिंक दिली होती त्या व्हिडिओमधले संवाद पाहणार आहोत. हा ॲडव्हान्स लेवलचा कोर्स आहे, हा ॲडव्हान्स लेवलचा व्हिडिओ आहे, तर त्यामुळे तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ पाहिलेले असणे महत्त्वाचे आहे. तर या व्हिडिओमध्ये ज्या रीतीने त्या गृहिणी सकाळी सहापासून ते नऊपर्यंतचे त्यांचे जे रुटीन आहे त्याबद्दल सांगतायत, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये परत देत आहे. तर त्या ज्या रीतीने बोलतायत त्याच रीतीने तुम्हाला साधारणतः पंच्याऐंशी टक्के ऐंशी पंच्याऐंशी टक्के बोलता आलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर आता आपण संवाद बघूया. तर पहिलं आहे बघा, ಈಗ ಸಮಯ ಆರು ಕಾಲ ಆಗಿದೆ. आता सव्वा सहा वाजलेले आहेत. तुम्ही शांतपणे इयरफोन लावून हे संवाद म्हणजे त्या व्हिडिओमधले संवाद ऐकले पाहिजेत आणि त्यानंतर तुम्ही मॅच करा की माझ्या व्हिडिओशी तुम्ही लिहिलेलं मॅच होतं आहे का. ನಾನು ಡೈಲಿ ಎದ್ದೆ ಏಳುವುದು ಆರು ಗಂಟೆ. मी सकाळी सहा वाजता उठते. आता तिसरं वाक्य बघा, ಸ್ಕೂಲ್ ಇದ್ದಾಗಲೆಲ್ಲ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಎದ್ದೆ ಏಳುತ್ತಿದ್ದೆ. शाळा असते तेव्हा पाच वाजता उठते. आता मुख्य म्हणजे इथे बऱ्याचदा माझं कन्फ्युजन असं झालं की स्कूल इद्दागलिल्ला असं मला ऐकायला आलं, तर तिथे माझं कन्फ्युजन झालं. तर त्यावेळेला माझे मित्र आहेत त्यांनी मला सांगितलं की इद्दागलेल्ला अशा प्रकारे ते आहे. तर आणि असंही सांगितलं की हे बोली भाषेतलं किंवा बोली भाषेत याचा साधारणतः उपयोग होतो, कारण इद्दागा किंवा इद्दागलिल्ला हे आपण एक प्रमाण भाषा आहे. म्हणजे इद्दागा म्हणजे असतं तेव्हा, स्कूल असतं तेव्हा, आणि इद्दागलिल्ला म्हणजे नसतं तेव्हा, तर हे प्रमाण भाषेत आहे. परंतु हे मी पहिल्यांदा पाहिलं तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की इद्दागलेल्ला हे वापरलं जातं आणि याचा अर्थ असतं तेव्हा अशा प्रकारे आहे. म्हणजे शाळा असते तेव्हा पाच वाजता उठते. जर मी इथे काही चूक करत असेल तर कृपया लक्षात आणून द्या, परंतु त्यांची मातृभाषा ती आहे, शिवाय त्यांचं शिक्षण त्या भाषेतून आहे आणि ते तिथे राहतात, तर त्यामुळे माझ्यापेक्षा त्यांचं ज्ञान नक्कीच जास्त आहे. परंतु चूक काही झाली तरी ती माझीच असेल.
आता पुढे त्या काय म्हणतात, ಎದ್ದು ಆರು ಗಂಟೆಗೆ ಆಗುವರಿಂದ ಬ್ರಷ್ ಮಾಡಿ ಫ್ರೆಶ್ ಅಪ್ ಆಗುವಷ್ಟು ಹೊತ್ತಿಗೆ ಈಗ ಆರು ಕಾಲ್ ಆಗಿದೆ. सहा वाजता उठून ब्रश फ्रेशअप एवढे होण्याच्या वेळेपर्यंत सव्वा सहा झाले. शांतपणे तुम्ही एक एक वाक्य मूळ व्हिडिओमधलं ऐकलं पाहिजे आणि ते तुम्ही इथे मॅच करा. तुम्ही व्हिडिओमध्ये स्पीड देखील ॲडजस्ट करू शकता, हे तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल अशी आशा आहे. सेवन्टी फाय पर्सेंट वगैरे स्पीडवरती छानपैकी तुम्ही सगळे संवाद ऐकू शकता. पुढे पाचवं वाक्य बघा, ಹೊರಗಡೆ ಎಷ್ಟು ಕತ್ತಲಿ ಇದೆ ಅಂತ ತೋರಿಸುತ್ತೇನೆ ನೋಡಿ. बाहेर किती अंधार आहे ते दाखवते पहा. सहावं म्हणजे ಜೊತೆಗೆ ಚಳಿ ಕೂಡ ಇದೆ, सोबत थंडीसुद्धा आहे. अर्थात मुंबईमध्ये आता थंडी आहे. सातवं वाक्य बघा, ನಾನು ಚಳಿ ಇರುವುದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ मॉर्निंग वॉक ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. मी थंडी पडण्याच्या आधी सकाळी वॉकला जात होते, मॉर्निंग वॉकला जात होते. आणि आठवं, ಚಳಿಗಾಲ ಇರುವುದರಿಂದ ನಾನು ಸಂಜೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. म्हणजे हिवाळा असल्याने, असल्यापासून आपण विभक्ती वगैरे पाहिलेलं आहे. तर त्यामध्ये बघा, कारण असं आपण म्हणतो ना, थंडी असल्याच्या कारणाने, तर तिथे बघा इंदा जी विभक्ती आहे ती आलेली आहे. तुम्ही विभक्ती म्हणजे ग्रामर, व्याकरणाचे जे व्हिडिओ पाहिलेत विभक्तीचे, तर त्यामध्ये तुम्हाला याचं पूर्ण डि माहिती मिळेल. हिवाळा असल्याने मी संध्याकाळी जाते असं त्या म्हणतात. ಎಲ್ಲ ವಿಂಡೋಸ್ ಕರ್ಟನ್ನು ಟೈ ಮಾಡಿ ಕೆಲಸದಿಂದ ನನ್ನ ಕೆಲಸ ಶುರು ಆಗುತ್ತೆ. सर्व खिडक्यांचे पडदे बांधण्याच्या कामापासून माझ्या कामाची सुरुवात होते. इथे बघा कर्टन आहे, तर आपण कर्टन नू असा जो एक आपला रिजनल टच आहे, भाषेचा टच भारतीय भाषांमध्ये कन्वर्ट करण्याची एखादी गोष्ट, तर तशा प्रकारे आहे.
ಕೆಲಸದಿಂದ ನನ್ನ ಕೆಲಸ ಶುರು ಆಗುತ್ತೆ. ಆಗು बघा, हे अतिशय महत्त्वाचं क्रियापद आहे, होणे या अर्थाने. तर ते बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं, असणे आणि होणे. इरू म्हणजे असणे आणि आगू म्हणजे होणे. तर बघा, तर त्यांच्या कामाची सुरुवात होते खिडक्यांचे पडदे बांधण्याच्या कामापासून. दहावं वाक्य बघा, अन अदू ननगे अभ्याಸ ಆಗಬಿಟ್ಟಿದೆ. आणि त्याची मला सवय झाली आहे, पडली आहे अशा अर्थाने. ಬೆಳಿಗ್ಗೆ ಎದ್ದ ತಕ್ಷಣ ನಾನು ಎಲ್ಲ ವಿಂಡೋಸ್ ಕರ್ಟನ್ ಟೈ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ನಾನು ಒಳಗೆ ಇರುವ ಕೆಲಸ ಶುರು ಮಾಡ್ತೀನಿ. सकाळी उठून लगेच मी सर्व खिडक्यांचे पडदे बांधून त्यानंतर आतील असलेलं, इरुवा म्हणजे असलेलं, ते मी लिहिलेलं नाही कारण मराठीमध्ये मला हे वाक्य थोडंसं योग्य वाटलं, परंतु ओळगे इरुवा म्हणजे आत असलेलं, ಕೆಲಸ ಶುರು ಮಾಡ್ತೀನಿ, आतील काम सुरू करते घरातील. आणि मग त्या व्हिडिओमध्ये त्या ॲक्च्युअल जेव्हा पडदे बांधतात तेव्हा त्या म्हणतात की आता मी डायनिंग हॉलमधले पडदे टाय करत आहे. नेक्स्ट ನನ್ನ ಕಿಚನ್ ಕೆಲಸ ಶುರು ಆಗುತ್ತೆ. आता पुढे माझे किचनमधील काम सुरू होते. ನಾನು ರಾತ್ರಿನ ಪಾತ್ರೆ ತೊಳೆದು ಕಿಚನ್ ಎಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿ ಇಟ್ಟಿರುತ್ತೇನೆ. तसं पाहायला गेलं तर आता मी रात्रीची भांडी विसळून संपूर्ण किचन स्वच्छ करून ठेवत असते. विसळणे याला शब्द तोळेउदू हा कन्नडामधील आहे. आपण भांडी धुणेच असं आजकाल वापरतो, परंतु विसळणे हा प्रॉपर आपल्याला माहीत आहे मराठीतील शब्द आहे. तर रात्री ना असं त्यांनी वापरलेलं आहे. तर आपण तुम्ही जर पाहिलं असेल तर सहसा ई आलं म्हणजे रात्री, तर रात्री या असं आपण वापरलं असतं, परंतु मला तिथे रात्री ना त्या बोलतायत असं ऐकू आलं तर मी तसं लिहिलेलं आहे. म्हणजे रात्रीची भांडी विसळून संपूर्ण किचन स्वच्छ करून ठेवत असते. आता पुढचं जे वाक्य आहे ते फार मोठं आहे, त्यामुळे तिथपासून पुढचे जे संवाद आहेत ते मी पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करीन. तर हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. आपल्या कमेंट्स येऊ द्या. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.